स्त्रीवाद हा माझ्या जगण्याचा विषय : डॉ. अश्विनी धोंगडे. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Savitribai Phule Pune विद्यापीठाच्या मराठी विभागाच्या वतीने प्रत्येक वर्षी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील मराठी विभागाच्या वतीने मराठी वाङ्मय मंडळ आणि युवा स्पंदन भित्तिपत्रकाचे विशेष आयोजन करण्यात आले होते. भित्तिपत्रकाचे अनावरण करण्यासाठी तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सन्मानित करण्यात आलेले सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉ. सुरेश गोसावी, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले प्रख्यात आदिवासी साहित्यिक आणि विचारवंत डॉ. विनायक तुमराम, स्त्रीवादी अभ्यासक म्हणून उल्लेखनीय कार्य असणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक डॉ. अश्विनी धोंगडे तसेच मानवविज्ञान शाखेचे अधिष्ठाता डॉ. विजय खरे, प्र. कुलगुरू डॉ. पराग काळकर, मराठी विभाग प्रमुख डॉ. तुकाराम रोंगटे, डॉ. प्रभाकर देसाई, इतर प्राध्यापक आणि कर्मचारी, एम. ए. प्रथम व द्वितीय वर्षातील विद्यार्थी, पीएच. डी. संशोधक विद्यार्थी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीताने तसेच महाराष्ट्र गीताने करण्यात आली. तसेच प्रमुख पाहुण्यांची ओळख चित्रफितीच्या माध्यमातून उपस्थितांना करून देण्यात आली. त्यानंतर मराठी विभाग प्रमुख डॉ. तुकाराम रोंगटे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविकपर भाषणात मराठी विभागाच्या ऐतिहासिक व उज्ज्वल परंपरेचा आढावा घेऊन सद्यस्थितीविषयीचे भाष्य केले. व्याख्यान सुरू करण्यापूर्वी उपस्थित प्रमुख पाहुणे डॉ. विनायक तुमराम आणि डॉ. अश्विनी धोंगडे यांचा सन्मान सत्कार मराठी विभागाचे विभाग प्रमुख डॉ. तुकाराम रोंगटे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आलेल्या पाहुण्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी स्त्रीवाद अभ्यासक अश्विनी धोंगडे यांनी स्त्री स्त्रीवाद या दृष्टिकोनातून त्यांनी विचार व्यक्त केले. भारतीय पुरुषसत्ताक व्यवस्थेत स्त्रीचे असणारे स्थान आणि अस्तित्वाचा आढावा घेऊन त्यांनी स्त्रीच्या हक्क आणि अधिकारांची जाणीव करून देऊन स्त्री देखील पुरुषांप्रमाणे उल्लेखनीय कार्य करत असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. स्त्री केवळ कुटुंब, मुलेबाळे, शरीरसंबंध यापुरती मर्यादित नसून तिचे स्थान एक व्यक्ती म्हणून पुरुषांप्रमाणे सामाजिक पातळीवर समतेचे आहे, असे मत व्यक्त करून त्यांनी स्त्रियांच्या हक्क आणि अधिकारांची जाणीव करून देऊन उपस्थितांना संबोधित केले. त्याचप्रमाणे त्यांनी भारतीय स्त्री आणि पाश्चात्य स्त्री यांच्या भावविश्वाची तुलना करून भारतीय स्त्रीने देखील सक्षम स्त्री म्हणून समाजात स्वतःचे अस्तित्व निर्माण करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. साहित्य हे जगण्याला प्रेरणा देते : डॉ. विनायक तुमराम.
आदिवासी साहित्यिक आणि विचारवंत डॉक्टर विनायक तुमराम यांनी आदिवासी समाजाकडे भारतीय वैदिक परंपरेचा दृष्टिकोन तसेच आदिवासींचा माणूस म्हणून विचार न करता केवळ राक्षस म्हणून पाहून त्यांच्या जगण्याचे हक्क आणि अधिकार प्रस्थापित व्यवस्थेने हिरावून घेतल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. आदिवासी समाज हा मूळ निवासी असून ती या भारतातील शासन करणारी जमात होती. त्यांनी या भारतातील साधनसंपत्तीचे संरक्षण आणि संवर्धन केले आहे. भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिशांच्या विरोधात बंड पुकारणारे हे सगळ्यात सुरुवातीला आदिवासीच होते. परंतु भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात आदिवासी समाजाचे स्थान कुठे आहे हा प्रश्न त्यांनी विचारून चिंता व्यक्त केली आहे. आदिवासी समाजाच्या हक्क आणि अधिकारांची मागणी त्यांनी व्यवस्थेला केली. डॉक्टर विनायक तुकाराम यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना ज्ञानाचे महत्त्व पटवून देत संत रामदास स्वामी यांनी सांगितलेल्या ज्ञान लक्षांना महत्त्व पटवून देत ज्ञानाची उपयोगिता स्पष्ट केली. पदव्या घेऊन विद्वत्ता ठरत नसून आत्मजाणीवांचा शोध घेऊन समाजाचे प्रश्न सोडविणे तेच खरे ज्ञान आहे, असे त्यांनी सांगितले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम ए द्वितीय वर्षाचा विद्यार्थी रामेश्वर मोरे यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अंकुश सूर्यवंशी यांनी करून उपस्थित मान्यवर पाहुण्यांचे तसेच इतर मान्यवर मंडळींचे आभार व्यक्त केले.